म्हणून हे गाणं म्हणतो. आपण सर्वजण बाबासाहेब आंबेडकरांचा फोटो पाहता, नाही का नाही? बाबासाहेबांचा पुतळा बघा किंवा त्यांचे व्हिडिओज आपण बघतो आता, म्हणजे सुदैवानं ते यूट्यूबवर आपल्याला मिळत आहेत पाहायला. त्यावेळेस बघा बाबासाहेबांची नजर किती कशी आहे, कशा प्रकारची नजर, किती पवित्र, किती शुद्ध, किती निर्मळ, किती करारी. त्या नजरेत किती मोठे अर्थ आहे. आत्मविश्वास दिसतो, पावित्र्य दिसते त्या नजरेमध्ये, तर धैर्य दिसते, संयम दिसतो, सर्वच काही. एवढी सुंदर अशी नजर. आणि म्हणून खरोखर माणसाची नजर कशी असावी हे बाबासाहेबांच्याकडून आपल्याला शिकता येते. बघा, कवीनं बाबासाहेबांच्या पेनावर कविता लिहिल्या, जगातली देखणी रमाईवर लिहिल्या, बाबासाहेबांच्या पेनातल्या शाईवर लिहिल्या, बाबासाहेबांच्या टाय बोट कोट याच्यावर कविता लिहिल्या, कार्यकर्तृत्वावर लिहिल्या. आणि प्रतापसिंग दादाने बाबासाहेब आंबेडकरांची नजर कशी आहे यावर लिहिलेली आहे. आणि म्हणून बघा कशी आहे, कशी एका दिवसाचे तास किती? 24, बरोबर आहे. आणि एका दिवसाचे प्रहर किती आहे का नाही? एका प्रहरमध्ये तसे 8 3 24. आपण जर रात्रभर जागरण केलं तर दुसऱ्या दिवशी आपल्याला किती झोप लागते. तर आपल्या घरी एखादं कार्य असेल, जागरण झालं. पण बाबासाहेब आंबेडकरांच्या जीवनामध्ये झोप नावाची गोष्टच नव्हती हो.
हलू नको पण.
मुश्किल बाबासाहेब आंबेडकर एखादा तास झोपले असतील तर झोपले असतील दररोज, बस. आणि म्हणून रात्रभर झोपल्यानंतर सुद्धा ते बाबासाहेबची नजर किती तेजस्वी होती बघा. म्हणून कवी काय म्हणतात, जागली अष्टप्रहर. काय जागली, जागली अष्टप्रहर होती पुस्तकावर. आपलं उलट काम आहे.
होती मोबाईल मध्ये.
जागली अष्टप्रहर होती पुस्तकावर, माझ्या भिमाची नजर, माझ्या भिमाची नजर, माझ्या भिमाची नजर, माझ्या भिमाची नजर,
माझ्या भीमाची नजर, माझ्या भीमाची नजर, माझ्या भीमाची नजर,
माझ्या भीमाची नजर, माझ्या भीमाची नजर, माझ्या भीमाची नजर, माझ्या भीमाची नजर,
माझ्या भीमाची नजर, माझ्या भीमाची नजर, माझ्या भीमाची नजर, माझ्या भीमाची नजर.
जागली अष्टप्रहर होती पुस्तकावर, जागली अष्टप्रहर होती पुस्तकावर, माझ्या भीमाची नजर, माझ्या भीमाची नजर, माझ्या भीमाची नजर, माझ्या भीमाची नजर,
माझ्या भीमाची नजर, माझ्या भीमाची नजर, माझ्या भीमाची नजर, माझ्या भीमाची नजर.
हो आ आ. There is no best friend like book. Babasaheb Ambedkar म्हणतात की पुस्तकासारखा दुसरा कोणताच मित्र नाही. म्हणून कशी होती नजर माय माऊल्यांनो? हो, लाखात एक नजर, लाखात लाखात एक नजर, भीमाची नेक नजर,
लाखात एक नजर, भीमाची एक नजर,
लाखात एक नजर, भीमाची नेक नजर. झुकली नजरे पुढे, झुकली नजरे पुढे इथे प्रत्येक नजर, झुकली नजरे पुढे इथे प्रत्येक नजर,
झुकली नजर पुढे इथे प्रत्येक नजर.
हो आ, हो, फेकते डोळ्यातून, बाबासाहेबांचे डोळे बघा कशात. हो, फेकते डोळ्यातून, फेकते डोळ्यातून रवीचे तेज प्रखर. रवी म्हणजे कोण? सूर्य.
सूर्य.
फेकते डोळ्यातून रवीचे तेज प्रखर, माझ्या भीमाची नजर, माझ्या भीमाची नजर, माझ्या भीमाची नजर, माझ्या भीमाची नजर. हो, नजराला बाबा लय वेगवेगळे आहेत. लय खराब काम आहे का नाही?
पुडी पुडी एक नजर आहे.
पटापट हालतात, इकडं पाय तिकडं पाय, आहे का नाही? वेगवेगळ्या चोराची नजर बरोबर पाकिटावर असते, कोणाच कुठं असते काय, आहे का नाही?
यायला पुडीची सांगितली, पुडीची नजर.
लाईनमॅनची नजर कुठं आकडा आहे का? पहिले पकडू द्या, आहे का नाही? तरुण पोराची नजर वेगळीच असते, ते काही सांगायचं कामच नाही.
तरुण पोरं बरोबर राहायचं मुंबईत.
पण माझ्या बाबासाहेबाची नजर बघा कशी. आहा, नव्हती हलणारी. बघा, अहो सुंदर सुंदर स्त्रिया त्या फॉरेनमधील बाबासाहेबांच्या संपर्कात होत्या, त्यांच्या कॉलेजमध्ये, पण अजिबात नाही. हो, नवती हलणारी अथवा डुलणारी, नवती हलणारी अथवा डुलणारी, रूप सौंदर्याला.
रूप सौंदर्याला.
आपलं तर ऐश्वर्या राय म्हणले, अरे बापा जाऊ द्या पहिला ना ऐश्वर्या राय पाहायला, नाही का नाही? अरे घरचं काम धंदे सोडून दोन चार शिव्या घालून पहिले ऐश्वर्या रायला पाहायला आली जरा.
पाय परदेशात कशी दिसते.
पण बाबासाहेब त्यांच्या अवतार अवतार भोवतार याच्यापेक्षा भारी होते काय. पण रूप सौंदर्याला नव्हती भूल माती, रूप सौंदर्याला नव्हती भूल माती. हो ज्ञानकन टिपणारे, ज्ञानकन टिपणारे जणू सुंदर कबूतर, ज्ञानकन टिपणारे जणू सुंदर कबूतर, माझ्या भीमाची नजर, माझ्या भीमाची नजर. हो काय शिवबा माय म्हणे, शिवबा शिवबा माय म्हणे मुस्लिम पोरीला.
झालं असेल ना आता
शिवबा माय म्हणे मुस्लिम पोरीला, शिवबा माय म्हणे मुस्लिम पोरीला,
काय माझा शिवबा काय म्हणाला? शिवबा माय म्हणे मुस्लिम पोरीला.
शिवबा माय म्हणे मुस्लिम पोरीला,
प्रसंग सर्वांना माहित आहे, कारण सांगितलं तर वेळ जाणार डायरेक्ट. म्हणून शिवबा माय म्हणे मुस्लिम पोरीला,
माय म्हणे मुस्लिम पोरीला.
भीमही तेच म्हणे, भीमही तेच म्हणे.
काय
काय भीमही तेच म्हणे इंग्लिश गोरीला.
भीमही तेच म्हणे इंग्लिश पोरीला, भीमही तेच म्हणे इंग्लिश पोरीला.
हा सांगतो प्रसंग की बाबासाहेब आंबेडकर ऑक्सफर्ड युनिव्हर्सिटीमध्ये जेव्हा शिकायला गेले, कोणती युनिव्हर्सिटी? जगातील सर्वात एक नंबरची युनिव्हर्सिटी म्हणजे ऑक्सफर्ड युनिव्हर्सिटी. त्या ठिकाणी फेनी ब्राऊन नावाची ती एक मुलगी बाबासाहेब आंबेडकरावर एकतर्फी प्रेम करायला लागली. बाबासाहेबांना माहीत नव्हतं. आणि एक दिवस मग ते हळूच बाबासाहेबांच्या जवळ आले. बाबासाहेब बगीच्यात बसलेले होते अभ्यास करत आणि म्हणाले, हॅलो. बाबासाहेब पुस्तकात मग्न. Hello, is Mister Ambedkar, I want a son like you and from you. I want a son like you and from you. मला तुमच्यासारखा आणि तुमच्यापासून मुलगा पाहिजे. ती म्हणाले बाबासाहेबांना. बघा बाबासाहेब काय म्हणतात, हे Fanny, what is happen in the future who knows? What is happen in the future who knows? You are thinking that you want a son like you me. You think that I am your son, I am your son and you are my mother. असं समजतो आता की मीच तुझा पुत्र आहे आणि तू माझी आई आहे. भविष्यात काय होईल तुला माहीत नाही आणि असं कधी शक्य होणार नाही. आणि म्हणून हो शिवबा माय म्हणे इंग्लिश पोरीला, शिवबा माय म्हणे मुस्लिम पोरीला. भीमही तेच म्हणे, भीमही तेच म्हणे इंग्लिश गोरीला, भीमही तेच म्हणे इंग्लिश गोरीला. हो, शिवाजी राजा परी पवित्र होती जबर, शिवाजी राजा परी पवित्र होती जबर. माझ्या भीमाची नजर, माझ्या भीमाची नजर, माझ्या भीमाची नजर, माझ्या भीमाची नजर. हो रायगड शिवबाचा कोकणी भूमीवरी, रायगड शिवबाचा,
रायगड शिवबाचा कोकण भूमीवरी, रायगड शिवबाचा कोकण भूमीवरी.
रायगड शिवबाचा भीमाचं विद्यापीठ, भीमाचं विद्यापीठ दख्खनी भूमीवरी,
अहो पाहून आलोय ती.
भीमात विद्यापीठ दक्षिण भूमीवरी, भीमात विद्यापीठ दक्षिण भूमीवरी.
दखनी माळ म्हणे, दखनी माळ म्हणे झाला विद्येचा बहर, दखनी माळ म्हणे झाली विद्येचा बहर. माझ्या भीमाची नजर, माझ्या भीमाची नजर, माझ्या भीमाची नजर. बघा थोडं फास्टच घ्यायला लागलो मुद्दाम, कारण वेळ भरपूर झालेला आहे. तर मंडळी आता बाबासाहेबांच्या कृपेनं जबरदस्त लाईट बघा, हा ठीक आहे नाही, काही 20-25 वर्ष अगोदरचा काळ, त्याच्या अगोदरचा काळ आठवला तर हे चिड्या चिड्या आताच्या लेकरांना खरं वाटणार नाही, खोटं म्हणतं काय सांगा लागले, आहे का नाही? कंदील कंदील आहे का नाही, त्यात घासले टाकायचं येते आहे का नाही, आणि मग ते दिव्यावर अभ्यास करायचा. मग बाबासाहेबांचा अभ्यास करत असताना कवीची कल्पना आहे बघा, ही जी रात्र आहे सध्या, ही रात्र बाबासाहेबांशी बोलत आहे. ती बोलायला लागली बाबासाहेबाला. ती रात्र पाहायला लागली की सर्वजण झोपलेले आहेत, जग सारे झोपले तो नाही झोपला. अरे या रात्रीने बघितलं की झाडे झोपले, वेली झोपली, पशु पक्षी झोपले, आणि हा एक भीमराव आंबेडकर नावाचा हा महामानव मात्र जागाच आहे, आहे की नाही? पुस्तकामध्ये नजर अगदी एक एक शब्द एक एक याचा अभ्यास करत आहेत की काय. आणि म्हणून ती काय म्हणते की वात कंदिलाची थकली रे जळता जळता. ती रात्र सांगा म्हणला लागली बाबासाहेबांना, काय म्हणते की वात कंदिलाची थकली रे जळता जळता, भीमा तू झोप आता, म्हणे रात ढळता ढळता. सकाळी 5च्या टायमाला आहे का नाही बघा, की वात कंदिलाची थकली रे जळता जळता, भीमा तू झोप आता, म्हणे रात ढळता ढळता.
तू गोड ऊस भीमा चरकामध्ये रूढीच्या, तू गोड ऊस भीमा चरकामध्ये रूढीच्या, ओसाळले तुला ते चरकात पिळता पिळता.
काय बोलतो तुझे?
बाबासाहेबांचा अपमान करणारे किंवा त्यांना छळणारे सुद्धा शेवटी ओशाळले. म्हणून ओ शेवटचं कडवं बघा, कधी ना थकली नजर. आपण म्हणतो काय यार थकवा आला आहे का नाही, लय झोपतो म्हणता तुम्ही, आहे का नाही? नाही, कधी ना थकली नजर, कधी ना थकली नजर, कुठे ना चुकली नजर,
कधी न थकली नजर, कधी न चुकली नजर,
असं
कधी ना थकली नजर, कुठे ना चुकली नजर.
अगं थांब तुला नेल पॉलिश लावते मी, असं झालं.
तथागताच्या पदी, तथागताच्या पदी भीमाची झुकली नजर, तथागताच्या पदी भीमाची झुकली नजर.
भीमाची चुकली नजर.
म्हणून काय म्हणतात कवी बघा, काय म्हणतात की पिढ्यान पिढ्यांच्या त्या जीर्ण रूढीच्या शृंखले सत्या तोडिले, बुद्धाविना नाही कुणा हात भीमाने जोडिले. लक्षात ठेवा. म्हणून प्रताप शिंगा म्हणे, प्रताप शिंगा म्हणे करी दुनियेची सफर, प्रताप शिंगा म्हणे करी दुनियेची सफर, माझ्या भीमाची नजर, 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 माझ्या भीमा.
क्या बात है, वाह वाह, एक रोटे में आठ रोटे.